नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर खरं तर बायकोला त्रास होतोय म्हणून पोटच्या मुलाने आपल्या म्हाताऱ्या आई-बापाला वृद्धाश्रमात सोडलं. त्यांनी जाताना मुलाकडे एकच मागितलं की बाळा, महिन्याला जमतील तेवढे पैसे पाठव. वर्षानुवर्ष मुलगा पैसे पाठवत राहिला, पण जेव्हा तो स्वतः कंगाल होऊन रस्त्यावर आला तेव्हा त्याला समजलं की त्याने पाठवलेल्या पैशाचं त्यांच्या आईबाबांनी नेमकं काय केलं होतं. पहा, डोळ्यातून पाणी काढणारी एका मध्यमवर्गीय आई-वडिलांच्या हे त्यागाची सत्य कहाणी आहे. ती कहाणी मी तुमच्यासमोर या ठिकाणी सादर करीत आहे. बघा, पाहू शकता, वृद्धाश्रमाच्या गेटवर आईने आपल्या थरथरत्या हाताने अमितच्या गालावरून हात फिरवला आणि हसून म्हणाली, बाळा, तू काळजी नको रे करू, आम्हाला या चार भिंतीत तुझ्या घरापेक्षा जास्त सुख मिळेल, कारण तिथे तुला आमचा त्रास होत होता आणि इथे फक्त तुझी तुझी आठवण असेल. फक्त अधूनमधून फोन करत जा, म्हणजे तुझा आवाज ऐकून आमचं पोट भरेल. अमित हा एका मल्टीनॅशनल कंपनीत मोठ्या हुद्द्यावर होता. दिसायला अगदी रुबाबदार, राहायला अलिशान फ्लॅट आणि सोबतीला मॉडर्न विचारांची बायको प्रिया. सगळं काही छान चाललं होतं, पण या सुखी चित्रात त्याला एकच गोष्ट खटकत होती, त्याचे म्हातारे आई-बाबा. पहा पुढे. बाबांना दमा होता, त्यामुळे रात्री त्यांच्या खोकल्याचा आवाज आला की प्रियाची झोप मोडायची. आईला गुडघेदुखी होती, त्यामुळे तिला चालायला त्रास व्हायचा आणि घरात कधी काही सांडलं की प्रियाचा पारा चढायचा. त्यामुळे अशा गोष्टीवरून प्रिया खूप वेळा भांडायची. रोजच्या कटकटींना कंटाळून प्रियाने अमितला अल्टिमेटम दिला की अमित, एकतर तुझे आई-बाबा या घरात राहतील किंवा मी. पहा पुढे. अमितने खूप विचार केला आणि शेवटी शेवटी बायको आणि स्टेटससमोर त्याला आई-वडिलांचं प्रेम कमी पडलं. त्याने जड अंतकरणाने आई-बाबांना सांगितलं की तुम्हाला मी एका चांगल्या केअर सेंटरमध्ये, म्हणजे अर्थातच आपल्या भाषेमध्ये वृद्धाश्रमात ठेवतो आणि तिथे तुमची काळजी घ्यायला माणसं असतील. आई-बाबांनी एकमेकांकडे बघितलं आणि त्यांच्या डोळ्यात पाणी होतं, पण मुलाच्या सुखासाठी त्यांनी तेही मान्य केलं आणि ते हसत हसत वृद्धाश्रमात गेले. अमितने स्वतःच्या मनाला समजवण्यासाठी नियम केला की दर महिन्याच्या 1 तारखेला आई-बाबांच्या खात्यावरती 10,000 रुपये पाठवायचे, जेणेकरून त्यांना कशाची कमी पडणार नाही. सुरुवातीला तो अधूनमधून फोन करायचा, पण कामाच्या व्यापात आणि पार्ट्यांच्या नादात फोन कमी झाले आणि वर्षातून एकदा दिवाळीला फक्त तो जाऊन त्यांना भेटायचा.
आई विचारायची, बाळा, तब्येत बरी आहे ना? आणि तो घड्याळाकडे बघत म्हणायचा, हो आई, मला उशीर होतोय, निघतो मी. अशी 5 वर्ष गेली. बघा मंडळी, अशी 5 वर्ष गेली. काळाने अचानक कूस बदलली. अमितच्या कंपनीत मोठा घोटाळा झाला आणि त्याचे नाव त्यात गोवले गेले. त्याची नोकरी गेली. मार्केटमध्ये बदनामी झाल्यामुळे कोणी काम देईना. शेअर मार्केटमध्ये लावलेला पैसा बुडाला. कर्जाचे हप्ते थकल्यामुळे बँकेने घर आणि गाडी जप्त केली. प्रिया सुद्धा त्याच्यासोबत हळूहळू भांडण करू लागली. पैशावरून ती त्याला नको नको ते बोलू लागली आणि एक दिवस जे घडायचं ते घडलं. ज्या प्रियासाठी त्याने आई वडिलांना सोडलं होतं, त्याच प्रियाने वाईट काळात त्याची साथ सोडली आणि भिकारी माणसासोबत मी राहू शकत नाही असं म्हणून ती निघून गेली. पहा पुढे. अमित रस्त्यावर आला. खिशात एकही रुपया नव्हता. 2 दिवस तो उपाशी होता. मळलेले कपडे, वाढलेली दाढी आणि पोटात भुकेची आग ही त्याला अचानक आपल्या आईबाबाची आठवण झाली. त्यांना जाऊन भेटतो, निदान तिथे 2 घास जेवायला तरी मिळेल याच आशेने तो त्या वृद्धाश्रमात पोहोचला. बघा मंडळी, कशी कहाणी आहे, ही सत्य कहाणी आहे. अमित गेटवर पोहोचला. वॉचमनने त्याला अडवलं. खरं तर वॉचमननं त्याला अडवलं. त्याने मॅनेजरला बोलवले. मॅनेजर अमितला बघून गंभीर झाले. अमित साहेब, तुम्ही आणि या अवस्थेत? अमितने मान खाली घातली. माझे आई बाबा, त्यांना भेटायचे. मॅनेजर शांतपणे म्हणाले, साहेब, साहेब, कदाचित तुम्हाला माहीत नाही, गेल्या आठवड्यात तुमच्या वडिलांचं निधन झालं आणि त्याच धक्क्याने 2 दिवसांनी तुमची आईसुद्धा गेली. अमितच्या पायाखालची जमीन सरकली. तो तिथेच गुडघ्यावर बसून रडू लागला. ज्या आई बापाने त्याला मोठं केलं, त्यांना शेवटचं बघायला सुद्धा तो आला नव्हता. मला माफ करा, मी नराधाम आहे. तो ओक्साबोक्शी रडत होता. मॅनेजरने त्याला आपल्या केबिनमध्ये नेलं, पाणी दिलं आणि कपाटातून एक जुनी डायरी आणि एक चेकबुक काढलं. अमित साहेब, रडू नका. तुमच्या आईबाबांनी जाताना हे तुमच्यासाठी दिले. अमितने थरथरत्या हाताने ते बघितलं. तो एक बँक चेक होता. रक्कम होती तब्बल 8 लाख रुपये. अमितला विश्वास बसेना. हे पैसे कुणाचे? मॅनेजरनं सांगितलं, हे तुमचेच पैसे आहेत. तुम्ही दर महिन्याला जे 10,000 रुपये पाठवायचे ना, त्याने त्यातला एक रुपयासुद्धा स्वतःवर खर्च केला नाही. अमितने ती डायरी उघडली. पहिल्याच पानावर बाबांच्या थरथरत्या अक्षरात लिहिलं होतं, बाळा अमित, आम्हाला माहीत होतं की एक दिवस तुझ्यावर वाईट वेळ येईल. बिझनेस आणि नोकरीचं काय सांगता येत नाही रे, पण आई बापाची माया कायम असते. वृद्धाश्रमात जेवण मिळायचं, तेच आम्ही खायचो. मला औषधाची गरज असायची तेव्हा तुझी आई म्हणायची, औषध नको, पैसे वाचवू, अमितला कधीतरी लागतील. आणि आईला चप्पल हवी असायची, पण ती अनवाणी चालायची. म्हणायची, अमितच्या संसाराला हातभार लागेल. बाळा, तू आम्हाला घराबाहेर काढलंस, पण आम्ही तुला मनातून कधीच काढू शकलो नाही. हे पैसे घे आणि पुन्हा नव्याने सुरुवात कर. फक्त एकच इच्छा आहे, तुझ्या पोटात दोन घास गेले की आम्हाला वरती शांती मिळेल. तुझेच आई बाबा. बघा किती कशा पद्धतीने या ठिकाणी त्याने वक्तव्य लिहिलेलं होतं. खरं तर अमितने तो चेक छातीशी कवटाळला आणि तो मोठमोठ्याने हंबरडा फोडून रडत होता. त्या 8 लाख रुपयाच्या कागदाला आज त्याला त्याच्या आईबाबाच्या रक्तांचा वास येत होता. त्याने पाठवलेले पैसे त्यांनी स्वतःचे पोट मारून औषध न घेता साठवलेले होते, फक्त आणि फक्त त्याच्या भविष्यासाठी. अमितला कळलं होतं, त्याने जगातली सर्वात मौल्यवान गोष्ट गमावली होती. आज त्याच्याकडे पैसे होते, पण डोक्यावर हात ठेवायला ते हात नव्हते, ते हात नव्हते. बघा, एकूणच अशा पद्धतीने वर्षानुवर्ष जशा पद्धतीने मुलगा पैसे पाठवत राहिला, पण जेव्हा तो स्वतः कंगाल होऊन रस्त्यावर आला तेव्हा त्याला समजलं की त्याने पाठवलेल्या पैशाचं त्यांच्या आईबाबांनी नेमकं केलं होतं असं. आणि डोळ्यातून टचकन पाणी काढणारी ही एका मध्यमवर्गीय आईवडिलांच्या त्यागाची ही सत्य कहाणी आहे. ही कहाणी तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या सत्य कहाणी घेऊन तुमच्यासमोर. धन्यवाद.